नमस्कार, कसे आहात सर्वजण? अर्थातच सर्वांनी मस्त असलं पाहिजे. तर चला मग आज अवतार अजून व्यवस्थित केलेला नाहीये का तर आज सेवा महत्वाची आहे. आपलं पिलूचा कालवा येते तो इग्नोर, तुम्हाला म्हटलं पिलूचा कालवा इग्नोर करा, पण तो इग्नोर करण्यासारखा नव्हताच, तर त्याला आतमध्ये टाकलेला आहे, कारण सेवा सविस्तर तुमच्यापर्यंत पोहोचवणं माझ्यासाठी खूप आवश्यक आहे. तर प्रथम आहे ना मी तुम्हाला सेवा दाखवते, म्हणजे कोरफडीचं फूल दाखवते आणि त्याच्यावरती कशी सेवा करायची हे तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर छान असं हे आहे ना कोरफडीला फूल आलेलं आहे. तर याच्याविषयी आहे ना काही गैरसमज पण होते. प्रथम म्हणजे आता मी पहिले ऐकलेले होते, त्याच्यामुळे माझा पण याच्याविषयी गैरसमज होता की कोरफडीला फूल येणं हे अशुभ आहे. तर हे अशुभ नाही, हे अतिशुभ आहे. पहिले अशुभ का म्हणायचे का तर याच्यावरती काळी जादू केली जायची, त्याच्यामुळे हे अशुभ होतं असं समजलं जायचं. का तर याची पूर्ण माहिती माणसांना नव्हती. तर याच्यावरती आपल्याला चांगली सेवा करून हे सिद्धही करता येतं आणि याने आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्तीही करू शकतो. अखंड लक्ष्मी स्थिर ठेवण्याचं काम हे फूल करू शकतं. तर आज आहे ना, आज आहे बुधवार, तर मी गुरुवारची पण वाट पाहू नाही शकले. ते फूल मी तोडून घेतलं आणि त्याच्यावरती आज मी सिद्ध करणार आहे ते फूल. मंत्र स्तोत्र याने आहे ना हे फूल आहे ना मी सिद्ध करणार आहे, त्याची सेवा करणार आहे. आणि आज मी खरंच खूप खुश आहे. ॲक्च्युली काय झालं, हे फूल ही कोरफड आहे ना मी मम्मीकडून आणलेली होती. आणून आता तिला 1.5-2 महिने झाले असतील, पण एवढ्या 8 दिवसांमध्ये आहे ना तिला अचानक मला फूल दिसलं आलेलं. तर मी खूप खुश झाले. तर म्हटलं याच्यावरती आपण सेवा करूया आणि ही सेवा मी तुमच्यापर्यंत पोहोचवावी ही माझी इच्छा होती. आणि बाय चान्सली मला ते फूल भेटलेलं आहे. तर चला मग आपण वेळ न घालवता आपण सेवेला सुरुवात करूयात. तर हे फूल आहे ना आपल्याला तामणामध्ये घ्यायचं आहे. तामण नसेल तुम्ही ताट जरी वापरले तरीही चालेल. तर देवपूजा झालेली आहे आणि हे फूल आता मी सेवेसाठी तामणात घेतलेलं आहे. हे फूल तामणात घेतलेलं आहे आणि ज्यांच्याकडे श्रीयंत्र असेल ना त्यांनी श्रीयंत्र पण घ्या. श्रीयंत्र पण इथं मध्यभागी ठेवा आणि त्याच्यावरती फूल ठेवा अशा प्रकारे, अशा प्रकारे हळदी कुंकू वाहून घ्यायचं फुलावरती. आणि ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसेल त्यांनी आपल्या कुलदेवीचा टाक, म्हणजे आता आमची तुळजाभवानी माता आहे, तर हा टाक जरी वापरला आणि ह्याच्यावरती जरी फुल ठेवलं ना तरीही चालेल. किंवा तुमची जी कुलदेवी असेल तुम्ही तिच्यावरती हे फुल ठेवून त्याच्यावरती सेवा केली तरीही चालेल. किंवा तुमच्याकडे तुमच्या लक्ष्मीचा फोटो असेल, म्हणजे आपली धनलक्ष्मी धनलक्ष्मीचा फोटो असेल तर तुम्ही त्याच्यासमोर हे फुल ठेवून सेवा केली तरीही चालेल. तर चला आपण सेवेला सुरुवात करूया. आता एक मंत्राचा जप करायचा आहे.
ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये. आता ह्या फुलावरती आहे ना सेवा झालेली आहे. एक लाल वस्त्र घेतले मी. लाल वस्त्राऐवजी आपण लाल कागद घेतला तरी चालतो. हे फुल आहे ना याच्यामध्ये ठेवायचं, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं. आता उदबत्ती सेवा होतोपर्यंत संपली. धूपदीप ओवळून घ्यायचं. तर सेवा झालेली आहे. तर त्या सेवेसाठी आहे ना मी 16 श्रीसुक्ताचे पाठ केलेले आहेत. फक्त श्रीसुक्त वाचायचं आणि जी फलश्रुती आहे ती शेवट वाचायची. आणि मंत्र आहे तो मी मंत्र आहे ना खाली लिहून पण देते. मंत्र आहे ओम श्रीम श्रीये नमः. हा या मंत्राचा आहे ना तुम्हाला होता होईल तेवढा जप करायचा. आता मला जास्त शक्य नाही होत का तर जे माझे डेली ब्लॉग पाहतात त्यांना माहिती आहे की मला श्वास घ्यायचा थोडासा त्रास आहे नाकात झाड वाढल्यामुळे, तर मला जास्त जप नाही जमत. मी फक्त आहे ना 4 ते 5 माळी जप केलेला आहे. तुम्ही होता होईल तेवढे कमीत कमी आहे ना आपल्याला 51 माळी जप करायचा आहे. 51 माळी जप ज्याला शक्य होईल त्यांनी नक्की करा आणि ज्याला नाही शक्य होईल त्यांनी 11 माळी तरी करा. मला 11 माळी पण शक्य होत नाही, त्याच्यामुळे मी फक्त 4 माळी केलेल्या आहेत आणि 16 वेळा श्रीसुक्ताचं पठण केलेलं आहे. आणि श्रीसुक्ताचं पठण झाल्यानंतर ना शेवटच्या 16व्या वेळी ज्यावेळेस मी श्रीसुक्त वाचाय घेतलं त्यावेळेस 16व्या वेळेला मी फलश्रुतीचं वाचन केलेलं आहे. तर अशा प्रकारे आहे ना याची सेवा आपली कंप्लीट झालेली आहे. लास्टला पेपर घ्यायचा, लाल कलरचा पेपर असला तर तुम्ही पेपर घ्या, नसेल तर तुम्ही वस्त्र घ्या, वस्त्र नसेल तर पेपर घ्या, पण लाल कलरचा आपल्याला पाहिजे नाही. तर हळदी कुंकू व्हायचं कागदावरती किंवा आपण जे वस्त्र घेतलेलं आहे लाल कलरचं त्याच्यावरती ते फूल घ्यायचं उचलून, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आणि ते फूल आपल्या तिजोरीमध्ये, तिजोरी स्वच्छ करून तिथे ते ठेवून द्यायचं. आणि जेव्हा शक्य होईल कमीत कमी गुरुवारी शुक्रवारी त्याला आहे ना धूपदीप ओवळत जावा. तर ही छान अशी सेवा आपली झालेली आहे. चला आता आपण ठेवून येऊयात. तर आपण हे आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं. सेवा वगैरे झाल्याच्या नंतर ना आता लेट झालं त्याच्यामुळे शेक वगैरे काही घ्यायला झाला नाही. आणि भरपूर असे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर काय होते असं केलं की पूर्ण खाली येते. तर काजू बदाम आणि डेट्स घेतलेले आहेत. तर हा हेल्दी ब्रेकफास्ट आजचा माझा असणार आहे. तर चला मग एन्जॉय करूयात.
आणि आपण सकाळी काय खातो हे खूप डिपेंड असतं आपल्या स्किनसाठी. पण केव्हा पण आहे ना, आपल्या महिलांना सवय असते की आपण उठलं की चहा पितो, तर चहासारखं घातक आपल्या स्किनसाठी काहीच नाहीये. त्याच्यामुळे सकाळी उठलं ना भरपूर पाणी प्यायचं आणि काहीतरी हेल्दी खायचं. तुम्ही एखादा फळ खा, असे काजू बदाम जे काही ड्रायफ्रुट्स तुमच्या घरात असतील तुम्ही ते खाऊ शकताय, किंवा तुम्ही पोहे उपमा बनवून खाऊ शकताय. फक्त आहे ना तेल एकदम कमी वापरा त्याच्यामध्ये, तुम्ही तूप वापरलं तरीही चालेल. पण चहा आणि बिस्किट हे तर पूर्णपणे अवॉइड करा सकाळच्या नाश्त्यामधून. हेच खाणं एकदम योग्य आहे.